रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 21वा. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. हे जग विष्णू स्वरूप आहे व भेद आणि तत्सापेक्ष अभेद सत्य वाटणे हा एक ओंगळ भ्रम आहे, असे ज्याला निश्चित ज्ञान झाले असेल त्यालाच वैष्णव म्हणावे. तोच वैष्णवांचा धर्म म्हणजे वैष्णवांचे लक्षण आहे. हे साधक भागवत भक्त हो, तुम्हीही वैष्णवाचे लक्षण ऐका व जे तुम्ही स्वतःचे हित कराल ते खरे हित साधा. आपल्याकडून कोण्याही जीवाचा मत्सर घडू देऊ नये, कारण हेच सर्व व्यापक ईश्वराच्या पूजनाचे वर्म आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जसे देहाच्या कोणत्याही एका अवयवाला सुखदुःखे झाली असता ती देहात असणाऱ्या जीवाला प्राप्त होतात, तसेच सर्व जग विष्णुमय असल्यामुळे जगातील कोण्याही जीवाला सुखदुःखे दिल्यास ती ईश्वराला प्राप्त होतात. म्हणून साधक भक्तांनी जग विष्णुमय आहे असा भाव ठेवून निर्मत्सर वैष्णव व्हावे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.